मुंबईमध्ये गणपती विसर्जनादरम्यान मानवी बॉम्बस्फोटाच्या धमकीचा मेसेज पोलिसांना आलेला आहे. वाहतूक पोलिसांच्या व्हॉट्सअप नंबरवर हा धमकीचा मेसेज आला. चौतीस गाड्यांमध्ये मानवी बॉम्ब घडवण्याची धमकी देण्यात आलेली आहे. चौदा पाकिस्तानी दहशतवादी घुसलेले आहेत असा दावाही करण्यात आलेला आहे. चारशे किलो आर डी एक्स आणि एक कोटी लोक टार्गेटवर आहेत असा दावा या मेसेजच्या माध्यमातून करण्यात आला. त्यामुळे पोलीस सध्या अलर्ट झालेले आहेत. भारतात चौदा पाकिस्तानी दहशतवादी घुसले अशी धमकी मिळालेली आहे. मुंबईमध्ये सव्वीस अकराहून मोठ्या हल्ल्याचा दावा करण्यात आलेला आहे. चौतीस गाड्यांमध्ये मानवी बॉम्बस्फोट करण्याचा हा मेसेज आलेला आहे. चारशे किलो आर डी एक्सचा वापर करण्याचा आणि एक कोटी मुंबईकर हे टार्गेटवर असल्याचा दावा या मेसेजमध्ये करण्यात आला आहे. आणि यामुळे हा मेसेज आल्यामुळे मुंबई पोलीस आणि सुरक्षा यंत्रणा आता मात्र हाय अलर्टवर आहेत.
काल हा मेसेज आला होता, परंतु ह्यामध्ये कुठेही घाबरून द्यायचं काही कारण नाही. मुंबई पोलीस ह्या संपूर्ण प्रकरणाचा तपास करते. सोर्स कुठला आहे, तो मेसेज जो आहे तो कुठून आलेला आहे ह्याची संपूर्ण माहिती ही मुंबई पोलीस घेते सध्या. आणि परंतु निश्चिंत राहावं, आपण सर्व सुरक्षित आहात. मुंबईमध्ये कुठल्याही प्रकारची आतंकवादी ॲक्टिव्हिटी होणार नाही, कुठल्या घटना घडणार नाही, यासाठी आपले मुंबई पोलीस हे चांगलं ॲक्टिव्ह आहे. आपले इंटेलिजन्स खूप स्ट्रॉंग आहे आणि म्हणून आपण कोणीही घाबरून द्यायचं कारण नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.